नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी शेवंतीची लागवड केलेली, काही शेतकऱ्यांच्या चालूमध्ये शेवंत्या चालू आहेत आणि पावसाळ्यामध्ये शेवंतीला जो मेजर प्रॉब्लेम येतो तो करप्याचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे तुमचा जीवाणूजन्य करपा असेल किंवा लवकर येणारा करपा असेल किंवा उशिरा येणारा करपा असेल. करप्यामुळं शेवंतीचे प्लॉटचे प्लॉट खराब होतात आणि जे मान शेतकऱ्यांना जे म्हणावं असं उत्पादन आहे, उत्पादन शेवंती पिकामधून शेतकऱ्यांना भेटत नाही. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ती चर्चा करणार आहे का बा शेवंती पिकामध्ये जी करपा व्यवस्थापन केलं जातं, तर शेवंतीमध्ये करप्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे किंवा काही अशी औषधं आहेत का जी करप्यासाठी चांगली काम करतात. शेतकरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार की जी पाच बुरशीनाशक आहेत ती बुरशीनाशक मारल्यानंतर तुम्ही शेवंतीच्या करप्यावर नक्कीच नियंत्रण मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, शेवंती पिकाविषयी संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनल उपलब्ध असतंच. त्या त्याचप्रमाणे करपा व्यवस्थापन शेवंती पिकामध्ये कसं केलं पाहिजे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळते. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये तुम्ही पाहिलं बऱ्याच शेतकऱ्यांच्या मार्केटमध्ये शेवंत्या चालू आहेत. काही शेतकऱ्यांचे दोन महिन्याचे प्लॉट झाले आहेत, काही शेतकऱ्यांचे चार महिन्याचे शेवंतीचे प्लॉट झाले आहेत, तर काही शेतकऱ्यांचे आता प्लॉट चालू होऊन अगदी दोन महिने झाले आहेत. मार्केटमध्ये तुम्ही चालूमध्ये पाहिलं तर शेवंतीला बाजारभाव चांगले आहेत आणि शेवंतीचे जे प्लॉट खराब होतात ते मेजरली करप्यामुळे खराब होतात. कारण काय होतं की वातावरणामध्ये एकदा बदल झाला, पाऊस एकदा पडून गेला की हवेमध्ये आर्द्रतेचं प्रमाण वाढतं आणि तुमच्या शेवंतीवर करप्याचा प्रादुर्भाव होत असतो. आता पावसाळ्यामध्ये मेजरली शेवंतीमध्ये जो प्रॉब्लेम होतो जीवाणूजन्य करपा, मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे <clears throat> काळा डाग पडतोय, काळा टिपका पडतो आणि जमिनीच्या खालून एकदा करपा चालू झाला की अगदी तुमचा शेंड्यापर्यंत करपा येत असतो. महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की पावसाळ्यामध्ये जीवाणू जीवाणूजन्य जे करपे येत आहेत हे मेजरली तुमच्या खोडाकून येत असतात. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की बाबा जे करपा आहे हा करपा वरच्या साईडने पडत असतो, पण मेजरली शेवंतीमध्ये जे करपे येत असतात खालच्या भागामध्ये असतात. एकदा ऊन पडलं आणि एकदा हवेमध्ये आर्द्रतेचं प्रमाण वाढलं की तुमचा जो करपा आहे हा करपा वाढायला चालू होतो. शेतकरी मित्रांनो, शेवंतीमध्ये जर तुम्हाला करपा व्यवस्थापन व्यवस्थित जमला तर तुम्ही शेवंती शेवंतीमध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेऊ शकता. त्यासाठी जी बुरशीनाशक आपण सांग सांगतोय त्यामध्ये पहिले जे बुरशीनाशक आहे त्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही रोको प्लस स्ट्रेप्टोसायक्लिनचा किंवा व्हॅलिडामायसिनचा वापर करू शकता. आता जर रोको वापरायचं ठरलं, पाचशे ग्रॅम रोको पावडर प्लस त्यामध्ये सहा ग्रॅमच्या स्टेप्टोसायक्लिनच्या तीन पुड्या म्हणजे अठरा ग्रॅम स्टेप्टोसायक्लिन प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी तुम्ही शेवंतीमध्ये त्याचा स्प्रे करू शकता, जेणेकरून तुम्ही करप्यावरती नियंत्रण मिळवू शकता. आता आपण स्टेप बाय स्टेप पहिलं जे सांगितलं रोको प्लस स्टेप्टोसायक्लिन, त्यामध्ये अँटीबायोटिक तुम्ही कोणतंही वापरू शकता किंवा रोको रोकोमधला जो घटक आहे थायोफिनाइट मिथाईल सत्तर टक्के, कोणत्याही कंपनी थायोमेटा थायोफिनाइट मिथाईल वापरा. आणि जर व्हॅलिडामायसिन वापरत असेल तर अडीचशे मिली व्हॅलिडामायसिन वापरा किंवा कासोकामायसिन वापरत असेल तर कासोकामायसिन अडीचशे मिली वापरा. म्हणजे जेणेकरून काय होईल किंवा जे तुमच्या का तुमच्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे, जे तुमच्या उपलब्ध आहे त्यावर तुम्ही फवारणी केली तरी चालेल. दुसरं जे कॉम्बिनेशन आहे करप्यासाठी, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही नेटिव्हचा वापर करू शकता. शंभर ग्रॅम नेटिव्ह दोनशे लिटर पाण्यासाठी प्लस त्याच्यामध्ये स्टेप्टोसायक्लिन अठरा ग्रॅम स्टेप्टोसायक्लिन अँटीबायोटिकमध्ये तुम्ही व्हॅलिडा किंवा कासुकामायसिन कोणते बी अँटीबायोटिक त्यामध्ये एक मिक्स करा आणि त्या त्याचा तुम्ही स्प्रे करा. तुम्हाला जे करपा तुमच्या शेवंती होतोय त्याच्यावर तुम्ही चांगलं नियंत्रण मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, तिसरं जे कॉम्बिनेशन आहे करप्यासाठी त्यामध्ये तुम्ही रॅलिस कंपनीचा आयन वापरू शकता, क्रिसॉक्झिन मिथाईल प्लस हेक्झा प्लस त्याच्यामध्ये एक अँटीबायोटिक दोनशे ग्रॅम आयन आणि अडीचशे मिली कासोगामायसिन किंवा अडीचशे मिली व्हॅलिडामायसिन दोन्ही एकत्र करा दोनशे लिटर पाण्यासाठी आणि त्याचा तुम्ही स्प्रे केला तर तुम्ही शेवंतीवरील करप्यासाठी नक्कीच नियंत्रण मिळवू शकता. चौथं जे औषध आहे करप्यासाठी त्यामध्ये तुम्ही ॲमिस्टारचा वापर करू शकता किंवा ॲमिस्टार टॉपचा सुद्धा वापर करू शकता. ॲमिस्टार टॉप वापरत असाल तर दोनशे मिली ॲमिस्टार टॉप प्लस त्यामध्ये तुम्ही एका अँटीबायोटिकमध्ये व्हॅलिडा किंवा कासोगा किंवा स्टेप्टो अँटीबायोटिक तुम्ही कोणत्याही तिन्हीपैकी एक वापरू शकता. आणि ॲमिस्टार टॉपमध्ये तुमचा अझॉक्स्ट्रोबिन प्लस डायफेनकोझॉल कोणत्याही कंपनीचं चाललं, आपण कोणत्याही कंपनीची ॲडव्हर्टायझिंग करणार नाही, ज्या प्रोडक्टमध्ये ते तो कंटेंट उपलब्ध आहे त्याची तुम्ही फवारणी केली तर तुम्ही करप्यावर नियंत्रण मिळवू शकता. आणि जर अति जर करपा असेल तर तुम्ही कॅब्रोटॉपचा सुद्धा वापर करू शकता. सातशे ग्रॅम कॅब्रोटॉप प्लस त्याच्यामध्ये अँटीबायोटिकमध्ये व्हॅलिडा, कासोगा किंवा स्टेप्टो कोणताही तीन एकत्र टाकला आणि त्याचा स्प्रे केला तर तुम्ही शेवंती पिकावरील करप्यावरती नक्कीच नियंत्रण मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, हे झालं केमिकल फंजीसाईड, त्यामध्ये तुम्ही जैविकचा काही वापर करू शकता का? आता महत्त्वाचा विषय काय की कोणत्याही पिकामध्ये ज्यावेळेस आपण करप्याचं करप्यावरती व्यवस्थापन करतोय तर करपा येण्याच्या अगोदर ती अगोदर जर तुम्ही त्याच्यावर व्यवस्थापन केलं तर तुमच्या पिकावरती करपा पहिली गोष्ट येणार नाही. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये भरपूर औषध उपलब्ध आहेत, काही केमिकलमध्ये आहेत, काही जैविकमध्ये आहेत. जैविकमध्ये जर तुमच्या प्लॉटला करपा येऊच नाही म्हणून जर तुम्ही जैविकमध्ये जर काही बुरशीनाशक मारत असाल तर तुम्ही त्यामध्ये पाचशे मिली ट्रायकोडर्मा प्लस पाचशे मिली सोडोमोनास दोनशे दोनशे लिटर पाण्यासाठी तुम्ही फवारणी प्रिव्हेंटिव्हमध्ये केली तर तुमच्या पिकाला किंवा तुमच्या शेवंतीला करपा येणार नाही आणि तुम्ही करप्यावरती अगदी चांगलं नियंत्रण मिळवू शकता. काय होतं की बरेच शेतकरी विचारतात की बाबा आम्हाला शेवंतीमध्ये करपा व्यवस्थापन जमत नाही, पण जर तुम्ही करप्यासाठी जर प्रिव्हेंटिव्हमध्ये जर फवारणी अगोदर अगोदरच तुम्ही फवारणी केल्या तर तुम्ही शेवंतील्या करप्यावरती नक्कीच नियंत्रण मिळवू शकता. म्हणजे व्हायच्या अगोदरच आपण त्याच्यावर व्यवस्थित नियोजन केलं तर तुम्ही नक्कीच करप्यावरती नियंत्रण मिळवू शकता. बरेच शेतकरी फोन करतात, काही शेतकरी एस एम एस करतात. सर्व शेतकऱ्यांचा फोन उचलणं शक्य नाही किंवा सर्वच शेतकऱ्यांना व्हॉट्सअपला रिप्लाय देणं शक्य नाही. त्यामुळे त्यासाठी आपण आजचा व्हिडिओ जो बनवला होता किंवा एका व्हिडिओ एका व्हिडिओमधनं किंवा एका क्लिकवरनं सर्व शेतकऱ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून आपण संवाद साधू शकतो. शेतकरी मित्रांनो, शेवंती पिकाविषयी संपूर्ण मार्गदर्शन, पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, रोगकीड व्यवस्थापन, संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनल उपलब्ध आहे. प्लस <clears throat> शेवंतीचे रोजच्या रोज बाजारभाव, पुणे गुलटेकडी फुल मार्केटमधले रोजच्या रोज बाजारभाव आपण अपडेट करत असतो आणि शेतकऱ्यांना एका क्लिकवर घर बसल्या जे फुलांचे बाजारभाव आहेत ते बाजारभाव पाहावयास मिळतात. शेतकरी मित्रांनो, शेवंती पिकाविषयी रोगकिडीविषयी असेल, करपाविषयी असेल किंवा खत व्यवस्थापनाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकऱ्यांना तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.